मध्ये एकर कलंगडी येते आमची, त्यात सळ्या मारल्या सगळ्या कलंगडीमध्ये.
बोला.
काय नाही बघा, आमचं एवढी नुकसान केले लोकांनी.
नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या स्वराज्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील गवताच्या काडीलाही धक्का लागू द्यायचा नाही आणि नुकसानही होऊ द्यायचं नाही, असे शेतकऱ्यांना असे संरक्षण होतं. पण मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्र स्वराज्यामध्ये काय शेतकऱ्यांची अवस्था आहे, तर सुरक्षितता शेतकऱ्याला नाहीच, पण त्याच्या शेतीमालालाही सुरक्षा नाही. तर पाहूयात हा रिपोर्ट शेतकरी दादाकडून. तर मित्रांनो, या शेतकरी दादाच्या शेतामध्ये कलिंगडीला वेजप आले आहेत आणि कलिंगडी काढणीच्या वेळेस त्याला हानी पोहोचवली आहे.
आता काय इथं बात होते माल. सळे खुपशिले. सळे खूप हो काय का आहे का कडपासून सळे खुपशिले.
तर काय आहे रिपोर्ट पाहूयात त्यांच्याकडूनच. मामा, काय झालं तुमच्या कलिंगड्या?
हॅलो, सळे मारले आमच्या शेतामध्ये कलंगड्यामध्ये. कलंगड्यामध्ये एकर कलंगडी येते आमची, त्यात सळे मारले सगळ्या कलंगडीमध्ये.
बोला.
काय नाही बघा, आमचं एवढी नुकसान केले लोकांनी. काय करता बघा तुम्ही.
कोणी केले नुकसान?
लोकांनी केलं, कोणी केलं आपण नाव घ्यायला एकरभर नुकसान झाले कलंगडी.
कधी झालं नुकसान हे? कधी झालं?
परवाची संध्याकाळी.
परवा संध्याकाळी झालं का?
हां, परवाच हे काय केलं बघा, 10 11च्या मोरणं.
हां हां.
हां,
आणि तुम्ही कधी बघितलं हे?
काल सकाळी 7 वाजता.
किती झालं कलिंगडी लावून किती दिवस झालं?
म्हणजे आता उद्या महिना 3 महिने होते उद्या आमुशाला.
ते म्हणजे काढण्याला आला होता तुमचा माल?
हां, माल काढलेला सगळा पूर्ण काढलेला.
हां हां. व्यापाऱ्याला दिला होता का माल हा?
नाही तो अजून द्यायचा होता.
हां
हां, उद्या परवा देणार तो माल.
हां.
हां, बघा काय कर.
आता खर्च किती झाला?
हा, खर्च 70-80.
खर्च किती झाला? काय?
बंडू चव्हाण, बंडू जगन्नाथ चव्हाण.
हां.
हां, देवकुरुळी.
राहणार? हां
हां, तालुका उस्मानाबाद, जिल्हा.
हां.
हां,
बरं बरं. आणि तुमच्या कलिंगडाचं आता उत्पन्न किती झालं असतं?
कलंगडे 2 लाख झाला असतं बघा आमच्या कलंगडे.
2 लाख झालं असते का?
हो नक्की.
तर मित्रांनो, ह्या शेतकरी दादाच्या शेतामध्ये जे आहे कलिंगड्यामध्ये सळे खुपसले आहे आणि लाख 2 लाख रुपयाचं नाही, त्याच्यापेक्षा जास्त नुकसान केलं आहे. भरपूर असं यांनी मेहनतीनं कष्ट करून पैसे खर्च करून कलिंगड पिकवले होते आणि त्यांचा कलिंगडाचा माल जो आहे तो एक आठवड्यानंतर जाणार होता, व्यापाऱ्याने ठरला होता. पण त्यांच्या आता एक कलिंगड्यामध्ये हे सळ्या खुपसल्यामुळे व्यापारी घेणार नाही, त्यांचे 2 लाखापेक्षा जास्त नुकसान झालं आहे. त्यांनी दुसऱ्याकडून उसनेवारी पैसे घेऊन खर्च करून कलिंगडी पिकवली होती, पण त्यांचं नुकसान झाले आहे. तर आता त्यांनी सरकारकडे मागणी केली आहे की आमची नुकसान भरपाई द्यावी. तर मित्रांनो, या 1 एकरच्या प्लॉटमध्ये एकही कलिंगड शिल्लक ठेवलं नाही. पूर्ण सर्वच्या सर्व कलिंगड्यामध्ये सळे खुपसून खराब केलं आहे. पाईप लोखंडी रॉड वापरून पूर्ण असं खराब केलेलं आहे. तर तुम्ही पहा.
आपण शेतकरी दादाशी नुकसान झाल्याबद्दल आपण माहिती घेतली, तर त्यांनी ही माहिती दिली. यांचे नाव बंडू चव्हाण, राहणार देवकुळी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथून आहेत. तर यांनी नुकसान भरपाईसाठी मागणी केली आहे. तर तलाठी यांच्याकडे पंचनाम्यासाठी मागणी केली आहे, तर आणखीन काही प्रतिसाद देण्यात आलेला नाही.